हे बाजूलो रे बाजूला कुणाल कुणाल साईडला हो प्रेम चालू आहे संख्यासोबत मागे वर अतिशय चांगला मागे वर घे आपल्या मांडी नाही करेन की आज पाऊस आहे पण मतदान हा आपला अधिकार आहे आणि त्याच्यामुळे आपण बजावा आणि विरोधक त्या ठिकाणी आरोप आहेत निरंजन गावकरे यांनी गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये कुठल्याच प्रकारची कामं केलेली आहेत ते फक्त आमदार म्हणून ते वावरले आहेत मागे बहुक वर्ग आज असेल असेल समस्या सोडतात म्हणजे रमेश कीर यांनी आरोप केला आहे की आपण निष्क्रिय होतात गेल्या दहा तेवढा दोन टम्पने आणि संविधानांसाठी काम नाही केलं आमदार म्हणून सातत्याने बारा वर्ष या मतदारसंघात हे शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक कार्य झालेले आहेत ज्याला खुल्याचं कार्य अवलं आहे थेट मतदारांपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि निश्चितपणे मतदार हा जाण आहेत मतदारांना लक्षात येतो की फक्त खोटे आरोप करायचे म्हणून आरोप लढत हे सातत्याने आरोप करत असतात त्याच्याकडे बोलायला खरं तर काहीच विषय नाही आहे त्याच्यामुळे काहीतरी उठून करायचं काहीतरी खोटं नाटक बोलायचं खोटं बोल पण रेटून बोल हीच बदल चालू आहे पण माझं कार्य आणि त्याचबरोबर जे कार्य या मतदारसंघामध्ये का केलं आहे त्याच्यामुळे निश्चितपणे मतदारांना या गोष्टीची त्याचबरोबर महायुतीचा कार्यकर्ता तो सातत्याने फुटतोय आणि लोकांपर्यंत पोहोचतोय त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये हा महायुती करण्याकर मनसे पाठींब या मतदारसंमध्ये यश चांगल्या पद्धतीने माझं होईल असं मला विश्वास आहे कारण बाकी जिल्ह्यांमध्ये फार चांगल्या पद्धतीने मतदारांनी आहे संस्था संस्था रुपये असतील त्याचबरोबर रचनात्मक पद्धतीच्या माध्यमांनी असेल थेट पदवीधरांच्या मेळाव्यांच्या माध्यमाने पदवीधारांशी जो संपर्क साधला आहे पत्रकारांशी संपर्क साधला आहे त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने प्रसार घडले त्याच्यामुळे मोठ्या पद्धतीने यश दिलं मनसेने पाठिंबा दिला काय वाटतं मनसेली पाहिजे तशी मतं मिळणार का असं निश्चितपणे माननीय मंत्री राजसाहेब ठाकरे असेल मनसेच्या माध्यमाने त्याचबरोबर माननीय शिंदेसाहेब आहेत त्याचबरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माननीय जनता पंच्या माध्यमाने मंत्री आहे अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी त्यांना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा आहे शिवसेनेचा कार्यकर्ता आहे अनेक कार्यकर्ता अतिशय प्राप्तीने उतरलेला आहे आणि मतदारांचलेला आहे आणि प्रत्येक मतदानाला मतदानासाठी लोकसभेमध्ये जो फटका बसला होता माहितीला तसं या मतदाचा योग्य होता कशा कसा असणार ते निश्चितपणे मी मगाशी आपल्याला सांगितलं की शहरामध्ये जो या महायुतीच्या कार्यकर्त्याचे निर्माण यामध्ये रोजगार महायुतीचे कार्यकर्ते कार्यकर्त्यांचा उद्योगात माझ्या भाग होता bagaimana ini terus